आता मी पुरी खाले. पुरी आहे, पुरी आणि पनीरची भाजी आहे.
काय खाती का तिथे?
पनीरची भाजी.
अजून?
पुरी.
हां.
अजून मीठ.
कोणी खा केली?
मम्मीनं.
अयो, मम्मीनं का बरं केली?
अशी केली.
कुणाला आवडती?
मला.
तू कोण आहे?
दीदी.
दीदी. डान्स कुणाचा आहे?
माझा आहे.
कोणत्या गाण्यावर?
दादाची गाण्यावर.
कोणत्या?
दादूचं गाण्यावर.
जादूच्या गाण्यावर.
हा.
आणि अजून?
अजून बस.
कोणती कलरची ड्रेस आहे?
पिंक कलरची.
आणि साडी?
साडी पण पिंक कलरची.
हां. कधी आहे डान्स?
हम्म?
डान्स कधी आहे?
रात्री आहे.
कोण कोण बघायला यायचं?
हम्म?
कोण कोण बघायला यायचं?
आणि ती हम्म, मम्मी पप्पा सगळे येणार आहे.
सगळेजण या.